Welcome back to my channel. तुम्हाला तर माहितीच आहे आम्ही काजलच्या लग्नासाठी आलेलो आहे ते. आणि आपला ब्लॉग खूप मोठा होत असल्यामुळे मी दोन पार्टमध्ये अपलोड करते. आणि काल आपण पार्ट वन पाहिलेला आहे, ज्याच्यामध्ये काजलच्या एंट्रीपर्यंत सगळं दाखवलेलं आहे. तर तो ब्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या, लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथून. आणि इथं बघू शकता ह्या ब्ल्यू साडीवाल्या दोघी दिसतात की नाही विथ पिंक कॉम्बिनेशन, तर ह्या दोघी काजलच्या मोठ्या जाऊबाई आहेत. तर तुम्हालाही माहीत असावं म्हणून त्यांची ओळख करून दिली. तर इथं आता दुसरा नवरे नवरी येणार आहेत. तर तुम्ही मला काल कमेंटमध्ये विचारलं की ताई दोन लग्न आहेत का, तर हो दोन लग्न आहेत. आणि आता कसं मुहूर्त जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळे थोडीशी घाई गडबड चालू आहे. आणि आम्ही इकडं स्टेजच्या लेफ्ट साईडला आम्ही थांबलो होतो, तर तिथूनच शूट आमचं चालू होतं. <laughs> तर इथं तर रोहिणी आली स्टेजवरती बघा, तर ते बाशिंग वगैरे बांधून घ्यायचं होतं. आणि हे दुसरे नवरा नवरी हे बघा, इकडं मी उभारलेले ना तिथं बरोबर माझ्यासमोरच ते कॅमेरामॅन असायचे, त्याच्यामुळं बराचसा पार्ट मला व्यवस्थित शूट नाही करता आला. आणि शूट घेत बसलं की असं वाटायचं की मला लग्न एन्जॉय करता नाही यायचं, त्याच्यामुळे मधून मधून मी बंद चालू बंद चालू शूट असं माझं चालूच होतं. कारण काजलचं लग्न होतं, एन्जॉय तर करायचंच होतं. <laughs> आणि काल परत एकदा तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारले की ताई काजल कोण आहे तुमची, तर रोहिणीच्या मामांची मुलगी आहे काजल. हे बघा इथं बघू शकताय.
गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरमोदरं रामोरांजनं संस्थितो गणपती दुर्गा सदा मंगलं सुवरगण सावधान.
आणि तुम्हाला मी म्हटलं तसं मी जिथं उभारले होते तिथं माझ्यासमोरच कॅमेरामॅन असल्यामुळे मला बरंचसा पार्ट नाही शूट घेता आला, त्याच्यामुळे शॉर्टमध्ये तुम्हाला मंगलाष्टिकाचं फक्त एकच कडवं दाखवलं. आणि इथं बघू शकता आता मंगलाष्टिका वगैरे झालेले आहेत, तर नवरा नवरी हार घालतायत. <laughs> ते पण इकडे येऊन क्रॉसमधून आम्ही हा व्हिडिओ घेतला इथं बरं का. <laughs> बघा किती छान दिसतात ना दोघेजण. आणि इथं काय झालं की काजलचे जे मिस्टर आहेत ना, ते आम्ही ज्या कॉलेजवरती शिकायला होतो त्या कॉलेजवरती आता प्राध्यापक आहेत. तर आम्हाला असं वाटत होतं की बाबा आज लग्नात आपले कॉलेजचे सगळे शिक्षक लोक येणार आणि त्यांची भेट होईल खूप वर्षानंतर. खूप वर्षानंतर म्हणाल तर नऊ वर्षानंतर. तर अशी कुठेतरी मनात आशा होती आणि अगदी तसंच झालं. आणि इथं ह्या दोघी माझ्या मैत्रिणी आहेत बघा. तर मला हिनं मयुरीनं कॉल केला की स्टेजवरून खाली आहे, आता आम्ही चाललोय म्हणून घाई गडबड आहे, मॅडमला पण तुला भेटायचं होतं. तर रोहिणी आणि मी एकाच कॉलेजमध्ये होतो, त्याच्यामुळे काय मग आम्ही दोघीही आलो भेट घ्यायला त्यांची. <laughs> आणि स्टेजवरतीच आम्हाला दोन तीन सर आमचे गाठ पडले, त्यांची भेट घेऊन आम्ही इथं खाली आलो होतो. तर इथं बघू शकता, हे बघा ह्या माझ्या मॅम आहेत सगळ्या आणि हे सर आहेत.
हे आमचे प्राचार्य ताठे सर आणि ह्यांच्या पाठीमागं आमची फॅमिली मागं बसलेले आहेत. आरोचे पप्पा, आजोबा वगैरे सगळे बघा, दीपक दाजी दिसत आहेत, रोहिणी आहे, रोहिणी दाजी आहेत तिथं, सगळेजण आहेत. आणि इथं आमच्या अशा खूप साऱ्या गप्पा चालू होत्या, खूप वर्षानंतर भेटलो होतो त्याच्यामुळे. आणि इकडं गप्पा मारत थांबलो होतो तोपर्यंत तिकडं काजलला मंगळसूत्र वगैरे त्यांचं घालून झालं होतं, जोडवी वगैरे घालून, कारण तिथला पार्ट मला मग शूट घेताच नाही आला, कारण आम्ही इकडं आलो होतो त्याच्यामुळे. तर खूप छान वाटत होतं. कोणी कोण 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 मिस करते कॉलेजमधले, कॉलेजचे डेज, शिक्षक लोक वगैरे असं, तर मला नक्की कमेंट करून सांगा. <laughs>
पाच वेळ घ्या. दोन सुवासिनी चला वर ताबडतोब. चला लवकर. काका पाच वेळ घ्या लगेच. चला घ्या पाच वेळ चला. हा, इकडे या, इकडे या. ईशान्य कोपऱ्यात या, ईशान्य कोपऱ्यात या. इकडे इकडे या, यांच्यावर. इकडे या.
आणि इथं मॅम मला विचारत होत्या की तुला मुलं वगैरे किती आहेत काय असं. आणि इकडं बघा वैभव आणि दाजी कसे बसलेले दोघं जण, वैभवचे दाजी. <laughs> आणि इथं मग मी त्यांना दाखवत होते की नाही एक मुलगा आणि एक मुलगी आहे मला, दोघं तिकडे खेळत होते. मला त्यांना दाखवायचं होतं पण ती आरव आणि आस्था लांब लांबच होते, त्याच्यामुळे काय जवळ आलेच नव्हते, त्यामुळे मी लांबूनच दाखवत होते त्यांना.
चला पाणी घाला, चला. कन्यादान पुण्य नमः. पाणी घाला, पाणी घाला. स्वाहा. ओम श्री पशामि स्वाहा. ओम इंद्राय नमः स्वाहा. ओम इंद्राय नमः स्वाहा. अग्रे नमः स्वाहा. अग्रे नमः स्वाहा. यमाय नमः स्वाहा.
आणि इथं बघू शकताय बघा इथं सप्तपदीची तयारी यांची चालू झालेली आहे, पूजा वगैरे.
यमाय नमः स्वाहा. नैऋत्याय नमः स्वाहा.
आणि आलो मग आम्ही मॅम सोबत गप्पा मारून वगैरे.
नैऋत्याय नमः स्वाहा. वरुणाय नमः स्वाहा. वरुणाय नमः.
तर इथं बघितलंच तुम्ही काजल खूप खुश आहे आणि आम्हाला खूप छान वाटत होतं की तिला एवढं खुश बघून. तर हे बघा आता ह्यांची सप्तपदी होईल आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार जेवण करायला. <laughs> हा, कारण रोहिणी आणि दीपकदाजी डायरेक्ट तिकडून तसेच जाणार आहेत, ते काही घरी येणार नाही आहेत रिटर्न, त्याच्यामुळे त्यांचे ट्रॅव्हल्स लवकर आहे आणि आम्हाला होईल तेवढं लवकर आवरून इथून जायचं आहे. तर आता ह्यांचं इथलं झालं की सप्तपदीचं, मग जाऊ आम्ही जेवण करायला. <laughs> तर हे बघा इथं चालू आहे काजलचं लग्न बघताना आम्हाला आमचं लग्न आठवत होतं आणि छान वाटत होतं खूप. <laughs> काय
आपल्याला नुसती धावपळ
हा होय होय मग काय तरी
नाही आलेला असं वाटत होतं, डोळा बघून असं वाटलं असं असं काहीतरी लावावं एवढा मिरचं का काय?
हा चला इकडून डायरेक्ट पुणे.
पुण्याला
आणि इथं बघू शकता आता आम्ही निघालोय सगळेजण आणि सृष्टीवाहिनीला पण तिथं सांगोलमध्ये सोडणार आहे. तिथं वैभव येईल, वैभव आणि दीपक दाजी हे बघा इथं पुढं गाडीवरती दिसले तुम्हाला, तर ते दोघं गेले बाईकवरती, आम्ही निघालोय आता गाडीमध्ये. <laughs>
ट्रॅक्टर बघून ट्रॅक्टर बघून बघ की.
आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा आम्ही इथं येऊन थांबलेलो आहे आणि पाठीमागं दिसते का ट्रॅव्हल्स, त्या ट्रॅव्हल्सने जाणार आहेत दीपक दाजी, रोहिणी आणि गोलू. आणि एवढ्या फास्ट लगेच आले, एक दिवस पण सोबत नाही भेटला आम्हाला, म्हणून आम्हाला खूप वाईट वाटत होतं. असं वाटत होतं अजून थोडा टाइम स्पेंड करायला भेटायला पाहिजे होता, पण काय भेटलाच नाही. आणि रोहिणीला पण खूप दगदग आल्यापासून खूप धावपळ झाली, तिकडे मामाकडेच होती ती. आणि आता पण लग्नात एवढी पळपळ झाली की तिला म्हणजे चेंज करायला सुद्धा टाइम भेटला नाही, त्याच्यामुळे ती आहे तशी गेली, म्हणजे असं ट्रॅव्हल्समध्ये बसून जाते म्हटले आता. त्याच्यामुळे काय मला तिच्याकडे बघितल्यानंतर असं वाटत होतं नवीन साडी आता उघडून कशी बसायची कशी जायची, पण काय आता ऑप्शनच नव्हता. <laughs> तर निघाली बघा. आणि असताना आमच्या खूप वाईट वाटत होतं आई चालली म्हणून.
आई चालली का पुण्याला? वास कसला घाण आहे.
चढायला लागले ना गेले. आ ए तिथं इकडे चला, आजोबा तिकडे गेले असता. ए आरव ये, बाय. <laughs> हा चला.
गेले. चल वैभव, चला बाय. चला आता रोहिणी पण निघाली, आता आम्ही पण जातो. अजून आम्हाला घरी पोहोचेपर्यंत वीस पंचवीस मिनिटं लागतील. <laughs> आणि चाललो होतो गाडीकडे बसायला, तर इथं बघा वारी चालली होती. तर एवढं छान ते तल्लीन होऊन असे देवाची गाणी वगैरे म्हणत होते ना, तर खूप छान वाटत होतं ऐकायला. तर म्हटलं चला थोडंसं शूट ते घेऊया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. आणि रोहिणी वगैरे जाताना आम्ही पहिल्यांदा आम्ही सगळेजण असे होतो इथं येऊन त्यांना घालवायला थांबलो होतो. तर हे बघा वैभव आणि सृष्टीवहिनी पण गेले, आता आम्ही पण निघालो. पाऊस चालू झालाय, असं वाटलंय की खूप पाऊस येऊन गेलाय जास्त, पण आता काय. <laughs> तर चला कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.